आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील आंबासण येथील विजय खेमराज भामरे याने दिनांक अठरा सात दोन हजार चौदा रोजी रात्रीच्या वेळी तुम्ही माझे लग्न का करून देत नाही, मला तंबाखूच्या पुड्या का आणल्या नाहीत अशी कुरापत काढून आपल्या जन्मदात्या आई वडिलांना शिवीगाळ करत लोखंडी पावडीने मारहाण करून जखमी केले होते. याबाबतची तक्रार जायखेडा पोलिसात दाखल करण्यात आली होती. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक एन एस पाटील यांनी तत्परतेने तपास करून सदरच्या गुन्ह्यातील दोष आरोपपत्र सटाणा न्यायालयात सादर केले होते. सदरचा खटला जलद गतीने चालवण्यात आला. विशेष सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट अतुल महाजन यांनी सरकारी पक्षाकडून नऊ साक्षीदार तपासले होते. सरकार पक्षाच्या वतीने प्रखरपणे बाजू मांडत जोरदार युक्तिवाद केला होता. अखेर सटाणा न्यायालयाने अवघ्या काही महिन्यातच या खटल्याचा निकाल लावून संशयित आरोपीला कलम एकशे अठरा एक नुसार सहा महिने श्रम कारावास व पाच हजार रुपये दंड तसेच कलम एकशे पंधरा दोन नुसार चार महिने श्रम कारावास व तीन हजार रुपयांचा दंडाची शिक्षा सुनावली. भारतीय न्याय संहितेनुसार जलद गतीने चौकशी होऊन शिक्षा होणारा तालुक्यातील पहिलाच खटला ठरला आहे. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली न्यायालय पदवी अधिकारी जितेंद्र पवार यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.